सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे नायबोंगवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही आम्हाला गावातील आमच्या श्री महंतपूरनिधी तातगिरी महाराज देवस्थान ट्रस्ट नायबोंबॉडी या संदर्भात काही अडचणी आहेत त्या संदर्भात आपण वेळ दिला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आभारही मानतो हा आमचा ट्रस्ट मौजे नायगुंबाडी तालुका पलटण जिल्हा सातारा येथे वसलेला असून त्याची नोंदणी माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त साहेब सातारा यांच्याकडे एकवीस पाच दोन हजार ब्याऐंशी त्र्याऐंशी रोजी झालेली आहे सुरुवातीला या देवस्थान ट्रस्टला मंदिराव्यतिरिक्त काहीही स्थावर मालमत्ता नव्हत्या नायगुंबाडी ग्रामस्थांनी सदर देवस्थान ट्रस्टला दिनांक अकरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी रोजी स्वतःच्या जमिनीवरचा हक्क सोडून स्वतःच्या ताब्यात असणारी जमीन देवस्थान ट्रस्टच्या नावे करून दिलेले आहे मुद्दा नंबर दोन ट्रस्टच्या नोंदणीवेळी त्यावर येणारे ट्रस्टी हे गाव गावसभेमध्ये निवडण्याचे होते परंतु या ट्रस्टला दिनांक दोन अकरा एकोणीसशे ब्याण्णव रोजी मान्य साहेब दमरोबर आयक्त यांच्याकडून योजना करण्यात आली आणि त्यानुसार फलटण तालुक्यातील सभासदांमधून ट्रस्टी निवडले जावेत अशी ठरवण्यात आले त्यानंतर देवस्थानच्या योजनेमध्ये बदल करून पूर्वी असणाऱ्या विश्व हिंदू परिषद यांच्या नोंदी रद्द करण्यात आल्या त्यावर मान्य साहेब धर्मादायुक्त साहेब यांच्याकडे अपील प्रल प्रलंबित आहे मुद्दा नंबर तीन या बदलाचा फायदा घेऊन माजी खासदार मान्य श्रीमंत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सदर रणजित सिंह नाईक निंबाळकर जिचा माला रणजित निंबाळकर मे हे मेझीवान लतीफ तांबोळी हे सन दोन हजार दहामध्ये ट्रस्टी झाले तदनंतर तदन या तिघांनी मिळून सर्व ट्रस्टींचा घरचा रस्ता दाखवून जयकुमार अरविंद शिंदे सौ रोहिणी राजेंद्र निंबाळकर सौ अर्चना मनोज कांबळे श्री सचिन यशवंत खिल्लारे श्री सुनील बाळासू लोखंडे श्री मनोज सुरेश कांबळे यांच्या बेकायदेशीर निवडी केल्या या सर्व प्रकरणात श्री नारायण कोंडेबा चव्हाण यांची मूळ सही मोडी लिपीमध्ये असताना सुद्धा त्यांची सही मराठीत केली असा आरोप करून त्या संबंधी लेखी म्हणेसा यांच्याकडे सादर केलेले आहे सदरच्या प्रकारानंतर श्री नारायण यांनी हरकत घेतल्या घेतलेल्या असून ते हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे याच देवस्थान जमिनीच्या मिळकतीवर सन दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये महाराष्ट्र सहकार सरकार मार्फत अधिसूचना काढून त्या मिळकतीवर औद्योगिक क्षेत्रासाठी संपादन असा शेरा मारण्यात आलेला आहे सदर हस्तांतरा धर्मादायक यांच्याकडून कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही या संदर्भात आमचे मुद्दे आहेत हे मुद्दे आमच्या नाही आपण बोलणार आता विषय असा आहे की ह्या जमिनी ज्या आम्हाला भेटल्या त्या श्रीमंत विजयसिंह राजे नाईक निंबाळकर यांच्यातर्फे आनंद केसकर यांनी दस्त करून या गावकऱ्यांना दिल्या त्यावेळेस गावातले कुटुंब होते सत्ते एकोणीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस कुटुंबांना चारशे वीस रुपयात ह्या जमिनी त्यांनी दिल्या दिक जमणी दिल्यानंतर एकोणीस साठ पासून साधारणतः ब्याऐंशी पर्यंत हे जमणी ही हे सत्तेचाळीस कुटुंब मध्ये वय होते त्याच्यानंतर काही आपले सिलिंगचे कायदे आले बरेच काय झालं त्याच्यामुळे ह्या लोकांनी देवस्थानचे फक्त एक मंदिर होतं एवढंच मर्यादित होतं देवस्थान ह्या लोकांनी देवस्थानच्या नावाने आपल्या जमिनी ह्या करून टाकल्या सगळ्यांनी आतापर्यंत लेटेस्ट मारतो तर दोन हजार बारा पंधरापर्यंत ज्या कोणी केलं होतं त्या लोकांनी सुद्धा जाऊन देवस्थानच्या नावाने जमणी करून टाकलेले त्यांचे हिस्ट्रीचे राहिले मग असं असताना बँचीला ट्रस्ट झाली ट्रस्ट झाल्यानंतर आता त्यावेळेचे जे काही स्थानिक लोक होते त्यांना थोडं आपल्या गावच्या म्हणजे ट्रस्टीचा केवा हे दस्तवे तुम्हाला पाहिजे तर मी नंतर देऊ शकतो की आपल्या देवस्थानचा विकास होईल त्या हिशोबाने यांनी विश्व हिंदू परिषदेला दिला चालवायला की बाबा तुम्ही ट्रस्टीचा कारभार आमचा व्यवस्थितपणे चालवा असा आणि एक मॅनेजिंग डायरेक्टर ट्रस्टी म्हणून गणेश गोविंद पुजारी यांची नेमणूक केली होती जे देवाची पूजा अर्चे करायची त्यांनी विश्व हिंदू परिषदेला दिल्यानंतरनं काही काळ दोन हजार दहापर्यंत त्यांनी कारभार केला साधारण ब्याण्णवच्या दरम्यान त्यांच्याकडून दिलेले ब्याण्णवपर्यंत गावकऱ्यांनी स्वतःच कारभार केला होता त्याचा मग दोन हजार दहाला हे जे नवीन ट्रस्टी आले त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती गावाला पण दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्षामध्ये त्यांच्याकडून देवस्थानसाठी एक वीट लावण्याचंही काम झालं नाही कोणतंही काम त्यांच्याकडून देवस्थानचं झालेलं नाही नायकुंगवाडी कार्यक्षेत्र आहे देवस्थानचं नायकुंगवाडीमध्ये ह्यांच्याकडून कोणतंही काम करण्यात आलेलं नाही देवस्थानचाही नाही विषय आणि महत्त्वाचा त्याच्यामध्ये जे काही घटना घडल्या आहेत मोडीलिपीत बाबांची सही असताना त्यांची मराठीत सही करून त्यांनी काही आहे तेही तुम्हाला मी देईल पुरावे की मराठीत त्यांची सही करून ते तिकडे फेरफार करण्यात आलं ही धर्मादाय आयुक्ताचं एकोणीसशे ब्याण्णवचं पत्र आहे अरे त्यांची नेमावली आहे ना आमच्या गावातील त्याच एकोणीसशे शहाऐंशीला गाव वेगळं झालं निंबळ गाव होतं निबळ गावातले काही बर फलटण तालुक्यातून तर आपल्याला घ्यायचेच होते टोटल जण बॉडीवरती होते अध्यक्ष ते धर्मराज अर्जुनराव ते जे अध्यक्ष होते जण जे ते संचालक बॉडीमध्ये होते, होते ही लोक त्यावेळेस धर्मदा हक्तीने सांगितलं की विश्वस्तांची नेमणूक फलटण तालुक्यातील सभासदामधून दर पाच वर्षांनी करायची ऍक्च्युली त्याच्या आधी आमच्याकडे ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून तीन वर्षाला हे निवड होत होत्या एंचा, पण हे यांच्या याच्यानंतर सभासद सब फलटण तालुक्यातील असतील त्यांच्याकडून करायचे असं असं असताना ही ही जी लोक यातली हयात आहेत अद्याप लोक हे संचालक बॉडी एकोणीसशे ब्याण्णवची ही पंधरा लोकातली बहुतांश एक आठ ते दहा लोक अजून हयात आहेत आता ही सर्व सभासद होते म्हणून बॉडीत गेली बरोबर दोन हजार गोविंद काका पुजारी यांनी ह्या दोन तीन मंडळींना सभासद करून घेतलं त्यांना अधिकार होता आजीव ते ते तो आजीव सभासद करून घेतलं त्यांना त्यांनी त्याच्यानंतर दोन हजार पंधराला ही नवीन बॉडीची नंतर ना नाव वाचली त्यांनी जे कोण आहेत जयकुमार को शिंदे वगैरे कोणते आता मेचे मेचे बीन तांबोळी हो वगैरे खेलारे कांबळे यांना दोन हजार पंधराला त्यांनी जी सभासद करून घेतलं आणि बॉडीमध्ये मध्ये घेतलं सभासद केलं म्हणण्यापेक्षा बॉडीमध्ये मध्ये घेतलं हेच मुळात तुम्हाला सांगतो हे घटनेला धरून हे आपल्या ट्रस्टीच्या घटनेला दररोज मुळात ह्या लोकांच्या निवडी झालेल्या नाही कारण हे सभासद नाहीत बरं ह्यांनी दोन हजार तुम्हाला लाख सभासदांची यादी ह्यांच्या आमच्या हाताला लागली की सभासद किती आहेत तर दोन हजाराच्या अकरा मग आमच्या जे पहिले संचालक मंडळात होते ते सभासद गेले कुठे ज्यांनी सत्तेचाळीस कुटुंबांनी ह्या ट्रस्टीला जमिनी दिल्या ते आजीव सभासद होते थे त्यांच्या घरातले ह्या व्यक्ती गेल्या कुठे याचं त्यांनी उत्तर द्यावं कारण अकरा सभासद दाखवलेत आणि हेच जीच बॉडी सभासद तेच बॉडी म्हणजे आमचे टोटल जवळजवळ आता त्याच्यानंतरनं एवढं सगळं करण्याचं की एक अपेक्षा होती की माणूस आपल्या तालुक्यातलं आहे काहीतरी विकास करेल अद्यापी आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे दोन वर्षापूर्वी निवडणूक आधी त्यांनी पत्रक वाटली की आम्ही तुम्हाला पाणी देऊ आता होऊन जाईल झालं आहे आम्ही हे सगळं कुठल्याही कुठलाही विकास काम गावामध्ये केलं नाही एक खासदार फंडातून आमच्या गावामध्ये त्यांनी एक वाचनाला इमारतीला दिलं निधी दिला पाच लाख ते अजून त्याचं तुम्हाला तो लोकार्पण झालेलं आहे ही परिस्थिती आहे सभासद आमचे गेले कुठं ट्रस्टीचे सभासद जे आहेत ते अजून हयात आहेत मुळात ह्या सत्तेचाळीस कुटुंबातूनच ट्रस्टीवरती आजीव सभासद हे आताही पाहिजेत मग ते सभासदांची यादी गेली कुठं आता हे कच्चे आपल्याकडे लेखी पुरावा म्हटलं तर आणि हे त्यांच्याच आहेत सभासद जे आहेत त्यांचे हे सभासद त्यांनी घालवले कुठं आणि त्याच्यानंतर मग दोन हजार एकोणीस वीसला ला आपला आळंदी पंढरपूर रोड चालू झाला ट्रस्टीच्या जागेमध्ये काय विकास कामं करायची काय नाही करायची धर्मादाय मी उद्दिष्ट धर्मादाय धर्मादा उद्दिष्ट देते उद्दिष्ट सव्वीस ही ट्रस्टीना धर्मादायक दिलेली उद्दिष्ट सव्वीस की तुम्ही ह्या ट्रस्टीच्या माध्यमातून काय काम केली पाहिजेत ह्या सव्वीस उद्दिष्टामध्ये यातलं एक काम नाही करता ह्याच्या व्यतिरिक्त हे काम करतात ट्रस्टीची जागा खडी ट्रस्टसाठी दिली आर सी कंपनीला त्याच्यानंतर आता शिव शिवसमर्थ कन्ड्रक्शनवाला तिथे येऊन काम करतोय ह्या ट्रस्टीच्या जागेमध्ये ह्यांचे प्लॅन पडले आर एम सी प्लॅन्ट वगैरे त्या आर के ज्या वेळेस खडी क्रशरसाठी दिली त्याच वेळेस गावाने उठाव केला तो प्रयत्न हलवून पडला क्रशर बसून दिले नाही ते क्रशर हलवले त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ह्यांचा हेतू ना गावाबद्दल चांगला आहे ना देवाबद्दल चांगला आहे त्याच्यामुळे आम्ही हा म्हणजे जे काय आज जे आपले पत्रकार परिषद घ्यायचा जे विषय घेतला आणि ॲक्च्युली पत्रकार परिषद घ्यायचं खरं कारण पुण्यामध्ये आताच हल्ली घडलेली घटना आहे की जैन ट्रस्टीबद्दल की अठ्ठेचाळीस तासात त्यांनी एवढा व्यवहार करूनसुद्धा हो फिरले ज्या गोखले ग्रुपमध्ये मुरली तर मूळ जे आता विद्यमान खासदार आणि मंत्री आहेत ते त्या गोखले ग्रुपमध्ये पहिले होते पण जेव्हा खासदार झाले ते बाहेर पडले बाहेर पडल्यानंतरनं त्यांचा नावाचा वापर करत असतील किंवा काही नाही त्याच्याबद्दल आपल्याला काही जास्त खोला जायचं नाही आज आमच्या ह्या बॉडीमध्ये जे आता माझे खासदार आहेत ते बॉडीमध्ये नाहीत पण जे विद्यमान बॉडी आहे ह्या विद्यमान बॉडीतले एखाद्या व्यक्ती वाटतं बाकीच्या गावातील लोकांना होणारही माहीत नाही की हा व्यक्ती आपल्या ट्रस्टीमध्ये त्याला ओळखतात असे व्हाय अशा गावातील लोकांची परिस्थिती आहे आणि त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही आता जे चुकीचे कामं चाललेले आहेत त्या कामामुळे आम्हाला ह्या बॉडी विरोधात आम्हाला तक्रार तर करायची आम्ही धर्माला ऐकापर्यंत जाणार आहे पण त्यांनी गावासाठी काहीच केलं नाही या सगळी मंडळी जे आज तुमच्या समोर आलेली आहेत तुम्ही आमचा प्रश्न जे तो सगळ्यासमोर मांडावा हे सगळ्यांच्या अस ना एकोणीशे ब्याण्णव ची गोष्ट आहे आता त्याची नाही मॅनेजिंग जे हे सदस्य मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून आम्ही गणेश गोविंद पुजारी यांना नेमलं होता गणेश गोविंद पुजारी यांनी ह्या तिघांना ह्या बॉडीवरती घेतलं ह्या तिघांनी दोन हजार पंधराला ह्या बॉडी मध्ये घेतलं आणि जे आमचे जे मूळ सभासद आहेत ट्रस्टीचे हे सभासदच गायब करून टाकले त्यावेळेस विरोधात नाही आता कसं झालं कुठलंही बॉडी नेमताना इलेक्शन होत तुमच्या बॉयला तशी घटना असेल ना मॅनेजिंग ट्रस्टीला पूर्ण अधिकार होते कोणाला ठेवायचं आणि कोणाला कमी करायचं मग ते मॅनेजिंग ट्रस्टी करायचे काय समजा मी आहे मी जर समजा त्यांना अडचण ठरायला लागलो तर मला कमी करायची ह्यांना घ्यायची म्हणजे अडचण करायला लागले त्यांना कमी करायची ह्यांना घ्यायची अशी ती मॅनेजिंग ट्रस्टीनं आतापर्यंत वापरलेली पॉलिसी दोन हजार पाच नंतर त्यांनी ही सगळी मोनापली वापरली तेव्हा आणि आमचं म्हणणं आमचं म्हणणं असं आहे एवढी पत्रकार तुम्ही आहे आमचं म्हणणं एवढंच आहे आमचं म्हणणं कुठल्याही गोष्टीला विरोध किंवा काही नाही ग्रामस्थांचा विरोध कशाला नाही हा फक्त गैरसमज होऊ नये आमचा विरोध एवढाच आहे की जी सत्तेचाळीस लोकांनी क्षेत्र चारशे पन्नास एकर दिलेला आहे हे तुम्हाला जर मान्य आहे आता तुम्ही सगळे पत्रकार आहे तुम्ही जर तुमची एखादी प्रॉपर्टी पत्रकारांची अशी मोफत दिली तर तुम्ही त्यात असावा अशी तुमची अपेक्षा असणार का नाही तशी आमची फक्त अपेक्षा आहे आमची अपेक्षा अशी आहे की आम्ही जर सत्तेचाळीस जण आमचे जे आहेत त्या प्रत्येक कुटुंबातला एक तरी माणूस त्या विश्वस्त असावा बरोबर आहे आणि विश्वस्त जर आम्ही नाही तर मग आम्ही एवढं मोठं दान देवस्थानला देऊन आमच्या आमचा ग्रामस्थांचा उपयोग काय ही जास्त ज्या ट्रस्टच्या सभासद येते त्यांनी ज्या जमिनी ट्रस्टला दान केले त्या जमिनीचं सध्या आता काय परिस्थिती काय आता सध्या तिथं सगळं हे आहे तिथे औद्योगिक काय तुम्हाला सांगितलं की मी एम आय डी सीसाठी त्यातली एकशे अठ्ठावन्न एकर क्षेत्र ऍक्वायशन झाले नवीन बॉडीची इलेक्ट्रिक झाली तुमच्या ग्रामस्थांकडनं ग्रामस्थांकडनं नवीन बॉडीची झालीच नाही एक मॅनेजिंग ट्रस्टी जे होते त्यांना अधिकार हो काय होता की बाबा ट्रस्टी देवासाठी जे काय तुम्हाला काय चांगलं करता येत असेल त्यांनी त्याच हिशोबाने विषयनू परिषदेला मी दिली होती चालवायला त्याच्याकडून काढून त्यांनी ह्यांच्याकडे चालवायला दिली पण चालवायला देत असताना ह्या दोन तीन मंडळी त्यांनी ट्रस्टीच्या बॉडीवरती घेतलं काय दिलं धरून नाहीच येते पण हां मग आता मूळ दोन हजार दहा ला दोन हजार दहा ला दोन हजार पासून दोन पर्यंत एवढा मोठा पंधरा वर्षाचा कालावधी गेला कालावधी ते तुम्हाला सांगतो सांग पत्रकारांना तेच सांगतो की आवाज केला नाही दोन हजार काय आहे त्याचा अपिल किती चालू प्रॉब्लेम येते त्यांच्याकडून कोणताही नाही म्हटलं जात नाही त्यांच्याकडे

<coughs> आज जुन्या गावात लोक बाहेर सरपा करायची आणि जुने गावाचं वर्गणी करून रुपया दोन रुपये त्यांचे रुपये होतं आणि लोक पैसे गरीब होते लोक ते पैसे त्याच्यामध्ये म्हणता की गावात लोक गावकऱ्यांनी मेन घेतले किती घेतले गावात चारशे साठ रुपयाला खरेदी घेतलेले चारशे साठ रुपयाला ती तारखेला चार अगोदर ऑगस्ट एकोणीस साठला गरीब लोकांनी पैसे काय तर करून हे करून कपडे प्रकार मिळत करू नव्हते लोकांना

आम्हाला आठवण काढली म्हणजे त्यांनी वारसदार वारसदार म्हणून केलेच नाही त्यांचा मूळ सांगितले ते नंतर केले हो चार एकोणीस साठ ला खरेदी केली गावाने केली गावाचा देवास संबंध नाही गावाने देवासाठी करून टाकलं बोलाजी महाराजांना ते काय ते विकास करेल पब्लिक हिस्ट्रीली पब्लिकशी विषय जाऊ शकतो ट्रस्ट मध्ये बाहेरची मंडळी किती साली आली पब्लिक ट्रस्ट मध्ये बाहेरची मंडळी किती साली आली तुमच्या मते साधारण 2010 च्या दरबेना 2010 च्या दरबेना 2010 पासून 2025 जवळपास पंडित 15 वर्षाचा कालावधी होईल याच वेळेस नवीन गोष्टी लगेच तर तुम्ही शासकीय दरबारी कुठे कुठे तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मागणी केली हां त्याच्यासाठी सांगू तुम्हाला 2010 ला ही मंडळी आल्यानंतर ट्रस्टीमध्ये काही लोकांनी आवडल्या दबावपोटी त्यांच्या विरोधात कुठेही कारवाईला गेली नाही दोन हजार दहाला ला आणि दोन हजार पंधराच्या दरम्यान परत ही नवीन तरी दबावपोटी कोणी कारवाईला गेली नाहीत किंवा वैयक्तिक काही गोष्टी असतील आज विरोधात पडायचं कारण तुम्हाला सांगायचंय आम्हाला लोक त्यावेळेस त्या का कारवाईला बाहेर पडले नाही तर आज का पडले कारण सांगायसाठी आज ऍक्च्युअली पत्रकार परिषद घेतलेली तुम्ही हा विषय मुद्दा लक्षात घ्या ए, तेचे तेचे की त्यावेळेस का नाहीत पडले त्याला काय दबाव असेल वैगेरी असेल त्यावेळेस आम्ही लहान होतो आमचा काय त्यावेळेस एवढं त्या विषयाबद्दल आम्हाला जास्त ज्ञान नव्हतं पण आज बाहेर पडण्याचं कारण सांगायसाठी आम्ही आज तुम्हाला बोलवलेलं आहे की आज त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही प्रकार चाललाय जे काही त्याच्यावरती त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला सांगतो की व्यवसाय चालू आहेत ते आरशेमचे वगैरे हो हे चुकीचं दिसतंय आणि ते आम्हाला कोणालाही विचारत घेत नाहीत गाव तर लोकांनी हा आमचा मुख्य प्रश्न आहे म्हणून आज आम्ही विरोध असलेले बाहेर पडलो ते व्यवसायाचे कधीपासून साधारणतः दोन हजार बावीस दोन हजार बावीस पासून जोपर्यंत आपला हायवे चालू झाला तेव्हा कसं वाटतं या लोकांमध्ये जमा कुठे त्यावेळेस लोक नसतील बाहेर पडले विरोध करायला काय देशील नाही दोन हजार बावीस झाला पाहिजे ना दोन साली तुमच्या त्या जमिनीवर व्यवसाय सुरू झाला तरी तीन वर्षाचा कालावधी फार मोठा आहे आम्ही ऍक्च्युअली त्यावेळेस त्यांनी खडिक वगैरे उभा केले आम्ही विरोध केला त्या लोकांना आमच्या विरोधाला म्हणजे त्यांनी थोडक्यात कुठेतरी हे देऊन त्यांनी ते खडिक्लेश्वर उचलले राहिले आर सी एम चे वगैरे हे काय राहिले त्या क्षेत्रावरती आता प्लॅन्टर राहिल्यानंतर कसं होतं की गाव म्हणून आपण सगळेजण बैठक घेतो बसतो की देवस्थांसाठी चाललेलं आहे पंढरपूरला रस्ता चाललेला आहे तर ता बाकी गोष्टीला आपण विरोध करणार की आता कोणी कायदेशीर प्रक्रियेत अद्यापर्यंत कुणी गेलेलं नाही त्या विषयामध्ये आता महत्वाचा विषय काय आहे की यांनी कागदोपत्री खोटे नाटे कसे केलेले हे बाबा एकटे लढतात आज यांची सही मोडी लिपी मध्ये मोडी लिपी मध्ये असताना जागोजागी यांच्या परस्पर कुठे त्यांच्या वार्षिक सभा लावल्या असतील कुठे घेतल्या माहित नाहीत आणि त्या सभेमध्ये यांनी ना चव्हाण अशा मराठीमध्ये सह्या करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांचा अगदी बॉडीतून सुद्धा त्यांना त्यांचे खोटे सही करून घेतलेली

सातवी पास आहेत शिक्षक साधारणतः एकशे तीन सातबारी सातबारे आणि कसं होतं की एमआयशी येते आपल्या तालुक्यामध्ये येते लोकांना रोजगार मिळणार या सगळ्या गोष्टी आपण एक्सेप्ट करतो आमच्या गावातील काही लोक असे आहेत की स्वतः की आमच्या जमने एमआयडीसी ला मग अशी लोक असताना तुम्ही या ट्रस्टीची जमीन देण्याचा घाटका घालताय हाही आमचा मेन प्रश्न आहे लोक स्वतः स्वतः अर्ज केले लोकांना जाऊन आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या जमिनी घ्या तुम्ही एमआयडीसी साठी एमआयसी ला कोणाचाही विरोध नाही विरोध करण्याचं काही कारणही नाही जेव्हा एमआयडीसी वर शिक्षे पडायची असेल त्याच्या आधी काही ना काही त्यांनी नोटीस वगैरे कोरोना काळात ते सगळं केलं लॉकडाऊन असताना ते बाहेर इथं बसून केलं प्रांताच्या कार्यालयात नाही दराचा विषयच नाही गावातल्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत ज्या शिक्के पडलेले आहेत ज्या वैयक्तिक जमिनीवरती त्यातला इथे एक व्यक्ती नाही जमिनीला दर एवढा निघाला म्हणून विरोध करण्याचा विषय नाही

इथ जी जमीन आहे म्हणजे कातमगिरी देवस्थान ट्रस्ट हे जे जे लोक आहेत तुम्ही जे एकवार शिंदेचं नाव घेतलं किंवा मनोज अशी काही ठराविक नाव घेतली हे जे आहेत त्यांच्या पूर्वी नावचे सातभारे घेतले याची खात्री केली नावचे नाही सातभार नावच्या सातभारे नाही त्याला जमीन खरेदी करता येत नाही त्याच्यावर तुम्ही तक्रार का केली सातभार ते ट्रस्टीवरती आहेत गावातले शेतकरी वगैरे असं काही विषय नाही त्यांचं ह्या ज्या आता मोडीची बॉडीत आहेत त्याचं नायकमोडी कुठलंही क्षेत्र नाही का नाही तालुक्यातून ट्रस्टीवरती घ्यायचे सभासद किंवा ट्रस्टी बनवायची ह्या अनुषंगाने हे लोकांना बॉडीवरती घेतलेले पण ते आमचं असं म्हणणे की एकोणीसशे ब्याण्णव होती त्यातले लोक आजही जे होते ते लोक सभासद नाहीत जे सभासद म्हणून दाखवलेले नाहीत त्यांचं सभासद पद त्यांना कुठलाही अर्ज वगैरे देऊन कमी केलेलं नाही मग ते असं असताना त्यांना कुठल्याही प्रकारचे अद्याप नोटीस नाही नो लोकांना की जे ट्रस्टीमध्ये एकोणीशे ब्याण्णवच्या ट्रस्टीमध्ये जे बॉडी बॉडीमध्ये होते त्या लोकांना कधीही नवीन बॉडी म्हणून हे लेलं आलं नाही की तुम्हाला आम्ही ह्या यातून सभासद तुमचा ह्या या, या, तुम या, या कारणाने रद्द करतो आणि सभासद पद रद्द करण्याची कारण आहेत तो व्यसनाधीन झाला तो त्याच्यावरती काही फौजदारी झाले दिवाणी झाले हे आहेत हे असं असेल तर त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना वगैरे त्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे पण ते करण्यासाठी त्यांना जर ते तसं नसेल तर त्यांनाही सामा लावावं लागेल साभासदांची मुळात सभासदच ठेवले नाही त्यांनी ट्रस्टीवरती सभासदांच्या वतीने ट्रस्ट कडे मागणी केली काय नाही धर्म यांच्याकडे मागणी केलेली आहे का ट्रस्ट कडे तरी तुम्ही लेखी पाठ पुराव केला किंवा कुठंतरी काही विषयाकडे येतो याच्याबद्दल ट्रस्टी बद्दल किंवा त्याच्या नियमाती बद्दल आम्हाला या काही गोष्टीची काहीच कल्पना नव्हती हल्लीच्या जैन ट्रस्टीचा जे विषय निघाला त्याच्यातून लोकांचं असं मत झालं की आपण आपल्या ट्रस्टीसाठी आता लढायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढे चाल करायचं हा विषय म्हणजे तुमचा विरोध हा जे ट्रेकची जमीन आहे त्या जमिनीवर एमआयडीसीचे शिक्के पडले त्याला विरोध आहे का कशाला एमआयडीसीचे शिक्के पडले त्याला विरोध आहे ज्या जिथं तुम्हाला लोक द्यायला तयार आहेत समोर तुम्ही त्यांच्या जमिनी ना तुम्ही ट्रस्टीची बर ट्रस्टीचे शिक्के पडलेले आहेत हे ज्या अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांनी शिक्के टाकले त्यांनी धर्मात आहे तर परवानगी घेतली का की बाबा हे तुम्ही ट्रस्टीच्या जमिनीवरती अधिग्रहण करण्यासाठी मी तत्वता मान्यता देतो शिक्के टाकते

कारण का ते दलित ट्रस्टी देव आमचा आहे आणि देवाला लोकांनी आधी जर चार पाच वर्षापूर्वीपर्यंत जमिनीचे भाग एवढे वाढलेले असताना लोक जर का देवाचे नाव नाव देत असतील गावात स्थानिक ज्यांच्या नावाची देण्याची बाकी होती त्या लोकांनी आता या पाच सात वर्षापूर्वी दिलेल्या असतात तर आमची त्या देवावरती श्रद्धा आहे आणि त्या देवाच्या क्षेत्रामध्ये दे। विकास काम होईल आणि ते जर करण्यासाठी हे लोक पात्र नसतील तर हे ट्रस्टीवरती राहण्याचा काही अधिकार नाही मुळात त्यांचा ट्रस्टीसाठी काही योगदानच नाही

किंवा पूर्ण आपलं राज्य सरकार असो केंद्र सरकारला जर देवस्थानच्या जमिनी घेऊन त्याच्यावर विकास करायचा असेल तर अवश्य त्यांनी विकास करा आमचं काही मत नाही पण तसं नियमात बसत नाही ट्रस्टीच्या जागेमध्ये तुम्ही औद्योगिक किंवा वसा तुम्ही तुम्ही अधिग्रहण आतापर्यंत केलेलं नाही आणि जर का तसं जर काही नवीन कायदा झाला असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही असा कुठला आता नवीन झाला असला नाही पण असा कुठला कायदा अस्तित्व आहे का की देवस्थानच्या जमिनीवर एम आय डी होऊ नये किंवा एम आय डी सी माहिती तुम्ही घ्या याची माहिती आपण घ्या तुम्ही जर प्रेस मध्ये बोलताय म्हणता तुम्ही प्रश्न बद्दल बोलता तर कायद्याच ज्ञान आम्हाला नाही तुम्ही जाता विषय काढला तुम्ही काय बोलताय साहेब की असा कुठला कायदा आहे का मला तुम्ही प्रश्न करताय मुळात असं माहीत आहे का कायदा कदाचित नाहीये आम्हाला माहिती नाही तुम्ही असं माहिती असेल कायदा माहित नसेल तुम्हाला वकिलाचा सल्ला घेऊन कोर्टात जाणार करणार हा नक्की निश्चित जाणार आहे निश्चित आणि कोर्टातच जाणार आहे या विषयावर तुला